राजकीय चर्चासत्रामध्ये पुन्हा दर्शकांनो आपल्या सर्वांचं मी स्वागत करतोय. लोकसभा 2024च्या निवडणुकीला अमरावती जिल्ह्यामध्ये आता रणकंदन तापलेलं आहे. याविषयीच अमरावती जिल्ह्यातील अनेक पक्षांच्या पदाधिकारी आपली भूमिका स्पष्ट करीत आहेत. आपल्या या सिटी न्यूज चॅनलच्या स्टुडिओमध्ये अनेक पक्षांचे पदाधिकारी हजर होत आहेत, आपल्या पक्षांची भूमिका, राजकीय समीकरण स्पष्ट करीत आहेत. आज पुन्हा आंबेडकरी चळवळीमध्ये नाव घेणारं, समोर नाव येत असलेलं प्रवीण मनोहर, जे अनेक पक्षामध्ये काम केले, आता आंबेडकरी अनुयायांसोबत अनेक संघटनामध्ये काम केलंय, याच कामाची पावती त्यांना काँग्रेसच्या वतीने मिळाली. अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष त्यांच्या पदावर नियुक्ती झाली. यासोबतच त्यांनी जिल्हा पदावर अनेक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन केलंय. एक पत्रकारिता, उत्तम पत्रकारिता म्हणून अमरावती जिल्ह्यात प्रवीण मनोहर हे नाव मोठ्या अभिमानाने घेतलं जातंय. प्रवीण भाऊ, सिटी न्यूजच्या या चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत करतोय.
जय भीम, नमस्कार.
जय भीम. सर्वात प्रथम विषय असा आहे की या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे उमेदवार बळवंत वानखडे काँग्रेसचे उमेदवार आहेत. आपण अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये काम करत आहात. आधी आपण वंचितमध्ये सुद्धा महत्वाची भूमिका व्यक्त केली. बाळासाहेबांची एक अमरावती जिल्ह्यातली एक आपण एकनिष्ठ पदाधिकारी म्हणून ओळख होती. वंचित सोडून आपण काँग्रेसमध्ये आलात, काय कसं कारण समोर?
खरं पाहता मी वंचितमध्ये नव्हतो, मी भारिप बहुजन महासंघाचा जिल्हाध्यक्ष होतो.
दुसऱ्यांदा हे चेंज झाल्यानंतर वंचित.
हा, वंचितच्या आधी मी भारिप बहुजन महासंघाचा जिल्हाध्यक्ष होतो. आणि अजिभाऊ, मग तुम्हाला सांगायलाही वाटेल की माझी कोणती राजकीय पार्श्वभूमी नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावर भारिप बहुजन महासंघाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि तिथून मी राजकीय माझा प्रवास सुरू झालेला. मात्र बाळासाहेब आंबेडकरांच्या त्या भारिप बहुजन महासंघाचं काम करत असताना बरेच आंदोलनं केली. काही राजकीय स्थित्यंतराचा मी साक्षीदार सुद्धा राहिलो आहे. मागच्या निवडणुकीमध्ये 14च्या बाळासाहेब आंबेडकरांच्या भारिप बहुजन महासंघानं जो राजेंद्र गवईंना पाठिंबा दिलेला होता, त्या पाठिंब्याचा, त्या युतीचा मी माझ्या पद्धतीनं खारीचा वाटा उचललेला होता. तुम्ही जो एक प्रश्न विचारला की भारिप बहुजन महासंघ तुम्ही सोडून काँग्रेसमध्ये कसे काय आलात, मी भारिप बहुजन महासंघ सोडून खटकन काँग्रेसमध्ये आलो असं नाही झालेलं. तर भारिप बहुजन महासंघाची चळवळ मी एक कार्यकर्ता म्हणून मला काम करत असताना मला एक वाटलं की जे प्रोजेक्शन होतं, जे काम सांगितलं जातं, जे त्याची वास्तविकता जी ग्राउंड लेवलला आहे ती नव्हती. त्यावेळचे जे इथले काही भारिप बहुजन महासंघाचे जे काही नेतृत्व होतं, जिल्ह्यातले जे काही पदाधिकारी होते, ते पदाधिकारी चळवळीतून आलेले जरी असले तरी त्यांनी चळवळ विसरलेली होती. मी चळवळीसाठी म्हणून गेलेलो होतो. आणि नंतर मी बाळासाहेबांना सांगितलं की मी या अशा वातावरणामध्ये मी काम करू शकत नाही आणि मी माझं तिथं काम संपवलं, थांबवलं. बाळासाहेब म्हणजे भारिप बहुजन महासंघाचा मी एकमेव असा पदाधिकारी असेल की मी काम थांबवल्यानंतर मला भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं त्यांनी आभार सुद्धा व्यक्त केले की तू तुझ्या आयुष्यातला एवढा वेळ मला तिथे दिला. मी 1-1.5 वर्ष खालीच होतो, मी कुठल्याही राजकीय पक्षाशी ते नव्हतो. पण यशोमती ठाकूरांनी मला जाणीवपूर्वक एकदा घरी बोलावलं, त्यांनी सांगितलं की तू एक आंबेडकरी कार्यकर्ता आहे आणि तुझी ही जी ऊर्जा आहे ती ऊर्जा थांबू नये आणि काँग्रेसमध्ये आलं पाहिजे. आणि आज जे काही राजकीय स्थित्यंतर आहेत त्या नव्या पिढीनं काँग्रेसचा जो विचार आहे, तुमचा आंबेडकरी चळवळीचा आणि काँग्रेसचा विचार काही असा दूर नाही आहे, थोडेसे कमी अधिक फरक असतील पण ध्येय एकच आहे. संविधानावर अगाध निष्ठा असलेली हे सगळं वातावरण आहे. आणि म्हणून मी काँग्रेस पक्षामध्ये आलो आणि काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही पाहताय की अनुसूचित जाती विभाग हा आहे, हे प्रवीण मनोहर आल्यानंतर मी तो अधोरेखित केलेला.
बरोबर.
माझ्या माध्यमातून मी नया अकोल्याचं जे अस्थि, बाबासाहेबांच्या अस्थींचा जो स्मारक आहे तिथे मोठ्या प्रमाणात तिथे पदयात्रा जाते. तिथे एक नवा आपण काय म्हणावं की नतमस्तक होण्यासाठी जे नया अकोला होतं ते आपण उजेडात आणलं. हे फक्त मी काँग्रेसच्या आणि महत्त्वाचं म्हणजे की यशोमती ताईंच्या माध्यमातून करू शकलो, याचा मला आनंद आहे.
बरोबर आहे. चर्चा अशी सुद्धा होती, चर्चापेक्षा माहितीच आली होती की आपलं नाव, किशोर बोरकरचं नाव सुद्धा लोकसभेच्या या काँग्रेसच्या तिकीटकरिता सुद्धा वर पाठवण्यात आलं होतं.
नाही, माझं नाव सुद्धा पाठवण्यात आलेलं होतं, नक्कीच पाठवण्यात आलं होतं. आदरणीय आमच्या नेत्या यशोमती ठाकूर, जिल्ह्याचं नेतृत्व असलेले बबलू देशमुख आणि खुद्द बळवंत वानखडे यांनी सुद्धा या सगळ्या मंडळींनी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझं नाव पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेलं होतं. पण कसं आहे, <clears throat> ही लोकसभेची निवडणूक आहे.
बरोबर.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रयोग करून चालणार नाही आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जिंकायसाठी निवडणूक लढत असतो. तर म्हणून बळवंत वानखडे जे आहेत, जे सामान्य कार्यकर्त्यापासनं तर आमदारापर्यंत जे त्यांचा जो राजकीय प्रवास जो आहे तो अत्यंत प्रेरणादायी आहे. आणि म्हणून पक्षश्रेष्ठींना वाटलं की बळवंत वानखडे हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं लढत देऊ शकतात, म्हणून बळवंत वानखडे यांना तिकीट मिळाली. आणि पक्षशिस्त आहे, पक्षात आमचं ध्येय एकच आहे. आणि म्हणून आम्ही मी तरी आज तरी मला असं वाटतं की इथली लोकसभेची तिकीट जी आहे ती मला मिळालेली आहे आणि माझं नाव बळवंत वानखडे आहे, असं काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता म्हणतो. कारण बळवंत वानखडे हे आमदार म्हणून कधीच राहिले नाही.
चर्चा अशी आहे, सूर असा आहे, असं होतो.
नाही, बळवंत वानखडे आमदार म्हणून कधी राहिले नाही. बळवंत वानखडे सभापती म्हणून कधी राहिले नाही, ते एक सामान्य कार्यकर्ते म्हणून राहिले. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतंय की बळवंत वानखडे म्हणजे मी आहे आणि मी म्हणजे बळवंत वानखडे आहे.
आपण आंबेडकरी अनुयायी म्हणून एक प्रश्न निर्माण होतोय, <clears throat> त्या संबंधी एक प्रश्न करतो की हा शेवटचा म्हणजे SC राखीवचा हा खासदारीचा कोटा आहे, कोटाच म्हणायला लागेल, आपला पद म्हणायला लागेल, पुढच्या वेळेस काय होतं OBC हा.
टर्म आहे.
आणि या दरम्यान बळवंत वानखडे हे निवडून येण्याकरिता अमरावती जिल्ह्यामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये सूर वेगळ्याच प्रकारचा निर्माण झाला आहे. एक प्रश्न आणखी निर्माण होतोय की याच जिल्ह्यामध्ये अचानक वंचित बहुजन आघाडीने पिल्लेवान नावाची युवती रिंगणात उभी केली होती, पुन्हा नंतर नामांकन मागे घेतले म्हणजे, आणि त्यांनीच आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा दिल्याचं पत्र दिलं होतं. ते दोन्ही पत्र आमच्या सिटीच्या आम्हाला मिळालं आहे. अमरावती जिल्ह्यात सर्वत्र चर्चा आहे आणि अचानक आनंदराज आंबेडकर साहेबांनी नाराजीचा सुरू होता, नंतर पुन्हा ते रिंगणात उभे ठाम झाले आहे. काय गणित काय असेल हे?
आता गणित तुम्ही म्हणताय, आनंदराज आंबेडकर साहेबांनी खरं पाहता तुम्ही पहिल्यांदाच उल्लेख जो केला की अनुसूचित जातीसाठी राखीवची जी टर्म आहे ही चौथी टर्म आणि शेवटची टर्म आहे. तुम्ही जसं मला सूर सांगितला आहे तसा मी आता तुमच्या स्टुडिओमध्ये यायच्या आधी ग्रामीण भागातूनच आलेलो आहे. आम्ही फिरतो आहे, प्रत्येक गावागावामध्ये हीच चर्चा आहे की आनंदराज आंबेडकर साहेबांनी जर इथून खासदार झालं असतं तर आम्हाला आनंद झाला असता. जर आनंदराज आंबेडकर साहेबांना इथून लढायचं होतं तर 5 वर्षापासून समजा जर काम केलं असतं, कामही करायची गरज नव्हती, फक्त संवाद साधला गेला असता, तर नक्कीच आनंदराज साहेबांना आमचे जे उमेदवार आहेत बळवंत वानखडे यांनी सुद्धा पाठिंबा दिला असता. मात्र हे अचानक आले. 2 वर्षापूर्वी त्यांची इकडे एंट्री झालेली आणि या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही जे मला पत्रव्यवहाराच्या गोष्टी सांगितल्या किंवा हे, तर वंचितनं इथे उमेदवार दाखल केला, नंतर मागे घेतलं किंवा नंतर आनंदराज आंबेडकरांनी सुद्धा ती नाराजी व्यक्त केली की 3 दिवस मी त्यांना सपोर्ट मागतोय, सपोर्ट मिळत नाहीये, मी माघार घेतोय, मुंबईला निघून गेले, पुन्हा मुंबईवरून इथे आले. या सगळ्या बिटवीन the line जे आहे ना, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, एक आंबेडकरी कार्यकर्ता, आंबेडकरी मतदार हा जागृत मतदार आहे. त्याला बिटवीन the line काय गणित घडत आहे ते सगळं समजतंय, पण तो याच्यासाठी बोलत नाही कारण आडनाव आंबेडकर आहे.
बरोबर.
आणि माझं तर ते म्हणणं आहे की आनंदराज आंबेडकर साहेबांना या सगळ्या गोष्टीमध्ये जी ओढणारी जी माणसं आहेत, ती ओढणारी माणसं कधी काळी बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षात होती आणि त्या पक्षातून ती कशी गेली ही सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांना माहिती आहे. आणि या सगळ्या दलदलीमध्ये आनंदराज साहेबांना आणायला नव्हतं पाहिजे. आनंदराज साहेबांनी समजा जर इथं यायचं, येऊन लढायचं असतं तर ते जिंकायसाठीच लढले पाहिजे होते. आज प्रचार यंत्रणा आणि एकूणच सगळे गोष्टी त्या फार लांब गेलेल्या आहेत. लांब गेलेले असताना आनंदराज साहेबांनी मोठ्या भावाची भूमिका घेऊन हीच भूमिका घ्यायला पाहिजे होती की बळवंतरावांचं काम पुढे निघालेलं आहे, हा प्रवास जास्त पुढे गेलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जी गोष्ट इथे आनंदराज साहेब करणार असतील लोकसभाच्या खासदार होऊन, त्या सगळ्या गोष्टी बळवंतराव सुद्धा करणार आहे. बळवंतराव जे आहे ते बळवंतराव बाहेर कुठून आलेले नाही, चंद्रावरून आलेले नाही आहेत. याच जमिनीत तयार झालेलं राजकीय प्रॉडक्ट आहे, याच जमिनीची जाण असलेली व्यक्ती आहे. तर सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आनंदराज आंबेडकरांना माहिती आहे. अशा परिस्थितीमध्ये आनंदराज आंबेडकरांनी बळवंतरावांना पाठीशी त्यांनी पाठीवर हात जरी ठेवला तरी आम्हाला असं वाटतं की ही लढाई जी आहे, जी त्यांना सुद्धा अपेक्षित आहे, संविधानाच्या बाजूची लढाई आहे, ती लढाई चांगल्या पद्धतीने लढेल.
आनंदराज आंबेडकर बाबासाहेबांचे नातू, एक वेगळं वलय, वेगळा आदर, वेगळी भावनिकता. दुसरीकडे पुन्हा बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर त्यांची वंचितची साथ आनंदराज आंबेडकरांना. काय वाटते, अमरावती जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायी याच माध्यमातून भावनिकता आणि बाबासाहेबांचे वंशज म्हणून वळले तर येथील बळवंत वानखडेला धोका नाही का?
नाही, बळवंत वानखडेंना धोका नाही आहे. कारण आता जे वातावरण जे आहे ते बळवंत वानखडे म्हणून पर्यंत सीमित राहिलेलं नाही. प्रत्येक समाजातून म्हणजे तुम्हाला एक सांगतो राजूभाऊ की ही जी लढाई आहे ना, हे तुम्ही जो विषय काढताय म्हणजे फक्त एक आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून मी त्या प्रश्नांची उत्तरं देणं अपेक्षित आहे.
बरोबर.
या सगळ्या 2024 मध्ये आंबेडकरी राजकीय चळवळ जी आहे ती संपुष्टात येण्याचा येते की काय अशा पद्धतीची हे आहे की वंचितला इथे जर उमेदवार द्यायचा होता तर इथं वंचितची जे काही बॅनर आहे, वंचितचा जो पक्ष आहे तो ज्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर उभा झालेला आहे त्या खांद्यांचा बाळासाहेबांना विसर पडला. आणि ज्या मुलीचं कधी, ज्या आमच्या भगिनीचं नाव कधीही कोणी ऐकलेलं नव्हतं त्या पिल्लेवानताईंचं नाव या ठिकाणी देण्यात आलं. म्हणजेच काय, तर इथे कार्यकर्त्यांनी पक्ष मोठा करायचा आणि बाळासाहेब ऐन वेळेवर काहीतरी वेगळंच करतील. आणि त्यामुळं जो 5 वर्ष काम करणारा जो कार्यकर्ता आहे, मग तो पक्ष मोठा असो की लहान असो, तो कार्यकर्ता थांबून जातो. आणि मला असं वाटतं की आज आंबेडकरी चळवळ, राजकीय चळवळ यांनी थांबवण्याचाच जणू काही प्रयत्न होतोय की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
या संबंधित आपला एक प्रश्न पुन्हा आहे की आपण म्हणत असाल की आंबेडकरी आंबेडकरी, परंतु आपण त्या धम्माशी बिलॉंग करत आहेत आणि आपण त्या विभागाच्या अध्यक्षपद भूषित आहे, आपल्याला पूर्ण जाण आहे, अभ्यास आहे. रिपाईचे दादासाहेब गवई जे नाव या जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात अभिमानाने घेतलं जाते रिपाई जिवंत ठेवण्यात. आता दादासाहेब दिवंगत झाले आणि त्यांची धुरा राष्ट्रीय सरचिटणीस त्यांचेच पुत्र डॉक्टर राजेंद्र गवईंच्या हातात आहे. राजेंद्र गवई यांनी मागील 2019मध्ये नवनीत राणांना पाठिंबा दिला, म्हणजे त्यांची मदत केली होती. आज ते पुन्हा रिंगणात होते, मात्र त्यांनी माघार घेऊन हिम्मत ढोले जिल्हाध्यक्ष रिपाईचे त्यांना रिंगणात उभे केलं आहे. काय वाटते आपल्याला शेवटचं आपल्या या लोकसभेचं एसीचं आणि तेही त्यामध्ये सुद्धा आंबेडकरी पक्षाचे उमेदवार रिंगणात उभे करणं कितपत म्हणजे हानी कोणाची?
नाही, मला असं वाटतं की यावेळनं कधी म्हणजे डॉक्टर साहेबांनी अचलपूरमधून सुद्धा उमेदवारी दाखल केलेली होती. अचलपूरमध्ये सुद्धा उमेदवारी दाखल करण्याची तसं पाहता काहीही गरज नव्हती, पण अचलपूरमध्ये त्यांना एका राष्ट्रीय नेतृत्वाला जे राहुल गांधींच्या सोबत स्टेज शेअर करायचे, म्हणजे शिखर नेत्यांसोबत, कोणत्याही पक्षाच्या शिखर नेत्यांसोबत स्टेज शेअर करायचे, अशा नेतृत्वाला एवढे कमी मतं मिळणं ही योग्य नव्हतं. आणि तीच परिस्थिती यावर्षी वेळेस सुद्धा झाली असती, पण मी त्या बाबतीत जात नाही. मी डॉक्टर राजेंद्र गवईंचा आभार मानेल की त्यांनी एका कार्यकर्त्यासाठी म्हणून आपली उमेदवारी माघारी घेतली.
त्यांचं म्हणणं आहे रिपाई स्वाभिमानी म्हणून मी माघार म्हणजे कोणत्या पक्षाची हातजोडणी करणार नाही, पण रिपब्लिकन पक्ष जिवंत ठेवण्याकरिता मला
नाही, तो त्यांनी जी काही बाजू मांडलेली आहे ती एक ज्या पक्षाचं, राष्ट्रीय पक्षाचं इथे मुख्यालय आहे आणि त्या मुख्यालयातच उमेदवार नसावा म्हणून हिम्मत भाऊंना त्यांनी पुढे केलेलं आहे. पण मला असं वाटतं की त्यांचा आणि हिम्मत भाऊंचा सुद्धा सगळ्या आरपीआयच्या शेवटी बळवंत भाऊ आलेत कुठून, बळवंत भाऊ सुद्धा त्या खांद्याला खांदा लावून रिपाईमधूनच आलेले आहेत, त्यांना सुद्धा आनंद असेल.
रिपाईमधूनच.
मला तर असं वाटतं की हे कागदोपत्री जरी तुम्हाला हिम्मत भाऊंची उमेदवारी दिसत असली तरी राजेंद्र गवईंच्या असो की रिपाईच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या सद्भावना ह्या बळवंत वानखडेंच्या सोबत आहेत.
आपली चर्चा झाली आहे आंबेडकरी पक्षांच्या संबंधित. प्रश्न करतोय मी आता काँग्रेस विरुद्ध भाजपा.
इकडे काँग्रेसचे बळवंत वानखडे तर तिकडे भाजपाचे नवनीत राणा. एक स्लोगन मोठ्या प्रमाणात आपल्याला ध्वनीवरून ऐकायला येत आहेत, कहो दिल से नवनीत राणा फिर से. होईल का?
नाही बघा, तुम्ही जे मांडणी केलेली आहे ना की काँग्रेस वर्सेस भाजपा किंवा काँग्रेस वर्सेस प्रहार वगैरे, लढत मुळात ही नाहीच आहे. लढत ही नवनीत राणा वर्सेस अमरावतीकर अशी आहे आणि अमरावतीकरांचं प्रतिनिधित्व बळवंत वानखडे करत आहे. काय? कारण अमरावतीचा एक पोत आहे. या जिल्ह्याचं राजकारण, या जिल्ह्याचं समाजकारण, या जिल्ह्याची संस्कृती वेगळी आहे. इथे या जिल्ह्यामध्ये कम्युनिस्टांचे नेतृत्व सुद्धा इथे गुन्ह्या गोविंदानं नेतृत्व केलेलं आहे. या ठिकाणी सुदाम काकासारखा फाटका माणूस, जे आर्थिकदृष्ट्या फाटका मात्र
वर्गणी करून नागरिकांच्या पण.
नाही, म्हणजे राजकीय गुणवत्तेच्या बाबतीत समजा जर पाहिलं तर तो श्रीमंत माणूस. पण त्या माणसाला इथे तुमचाच गेरू तुमचाच चुना, सुदाम काकाला निवडून आणा असं म्हणणारा हा जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यामध्ये कधीही कोणत्याही पक्षाच्या कार्यालयांवर कोणत्याही पक्षानं कधी हमले केले नाही, कोणत्याही राजकीय नेतृत्वाला अपमानजनक भाषेमध्ये कधी बोलल्या गेलं नाही, वैयक्तिक टीका केली गेली नाही. पण या 2-10 वर्षामध्ये या अमरावतीची ओळख पुसल्यासारखी तर होईल नाही ना, असा अमरावतीकरांना भीती आहे. आणि अमरावतीकर हा अत्यंत लिबरल आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक जीवनाची सुरुवात अमरावतीतून केलेली. अंबादेवीचा सत्याग्रह हा कोणताही वादविवाद न होता, कोणतीही हिंसा न होता बाबासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या नेतृत्वामध्ये इथे सोडल्या गेलेला होता. हे अमरावतीचं वैभव आहे आणि हे अमरावतीचं वैभव जे आहे ते धोक्यात आहे. म्हणून मी म्हणतोय की ही लढाई जी आहे ही काँग्रेस वर्सेस बीजेपी किंवा बीजेपी वर्सेस प्रहार वगैरे असं नाही आहे, तर ही नवनीत राणा वर्सेस अमरावतीकर आहे. म्हणूनच इथला जो भाजपाचा माणूस आहे, भाजपाचा कार्यकर्ता आहे, तो भाजपाचा आमच्या विरोधी विचारसरणीचा जरी कार्यकर्ता असेल, पण कार्यकर्ता म्हणून त्याचा सन्मान केला पाहिजे. कार्यकर्ता म्हणून त्याच्याबद्दलचा आमच्या मनामध्ये सन्मान आहे आणि तो अमरावतीकर आहे. आणि प्रत्येक अमरावतीकर, तो प्रहारचा असो की तो काँग्रेसचा असो, रिपाईचा असो, भाजपाचा असो, तो इथल्या या व्यवस्थेला कंटाळलेला आहे. आणि म्हणून त्याला आपलं नेतृत्व कसं पाहिजे, आपलं प्रतिनिधित्व कसं पाहिजे, आपल्यासारखं दिसणारं, आपल्यासारखं बसणारं, आपल्यासारखं वागणारं, आपली भाषा समजणारं. आणि बळवंत वानखडे त्या बाबतीमध्ये काटेकोरपणे बसतात. बळवंत वानखडेंना समजा कुठे पाठवलं दिल्लीला आणि सांगितलं की बाबा आमदार खासदार माणूस आहे, तर कोणाला विश्वास बसणार नाही. एवढं सामान्यांचं हे आहे. म्हणून तुम्ही जे म्हणताय ती गोष्ट जी आहे ती थोडीशी आपल्याला बदल करावा लागेल. ती लढत जी आहे ती नवनीत राणा वर्सेस अमरावतीकर अशी आहे आणि अमरावतीकरांचं जे प्रतिनिधित्व आहे ते सामान्यांचा कार्यकर्ता असलेला, मी आमदार म्हणत नाहीये, तर सामान्यांचा कार्यकर्ता असलेला आमचा जो मोठा भाऊ आहे बळवंत वानखडे ते करताय.
अत्यंत साध्या स्वभावाचा बळवंत वानखडे अशी चर्चा नागरिकात दिसत आहे, पदाधिकाऱ्यांमध्ये दिसत आहे. आपण सुद्धा म्हटलेलं आहे, हा साधारण कार्यकर्ता, साध्या मनाचा व्यक्ती निवडून आला, संसदेमध्ये नवनीत राणासारखे प्रश्न मांडणार?
मांडणार ना. नवनीत राणांनी कोणते प्रश्न मांडले?
खूप व्हिडिओ आहे त्यांचे, संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले आहे.
कोणते मांडले?
व्हायरल होत आहे समजा त्यांच्या, तर त्या पद्धतीने मानेल का हे?
त्यांनी एका वर्तमानपत्रामध्ये यांनी आपल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये किती प्रश्न मांडलेले आहेत त्याचा आकडेवारी झालेली आहे. आम्ही तुम्हाला एक ग्वाही देतो की बळवंत वानखडे जेव्हा संसदेमध्ये जातील तर तेव्हा अमरावतीची मान उंचावल्याशिवाय राहणार नाही, याची आम्ही बळवंत वानखडेंच्या माध्यमाच्या वतीनं आम्ही ग्वाही देतो. कारण बळवंत वानखडे ते सल्फेटचा भाव कसा झालेला, युरियाचा भाव काय आहे, इथला बेरोजगार काय बोलतोय, EMI थकल्यामुळे तो जो काही कर्जदार जो आहे त्याच्या भावना काय आहेत, हे सगळं मांडणार आहे. या गोष्टींवर कधी आमच्या या अमरावती जिल्ह्याच्या ज्या काय भाभी आहेत त्यांनी मांडलेलं नाही आहे. आमचे बळवंतराव कोणत्या सरकारी जागा असतील त्या हडपणार नाहीत. आमचे बळवंतराव कोणत्याही नेत्याच्या घरापुढे जाऊन काय काहीही करणार नाहीत की जेणेकरून अमरावतीचं नाव हे होईल. अहो, आपण महाराष्ट्रात फिरत असताना जर तुम्हाला विचारलं की तुम्ही कुठले आहात, तर अमरावतीचं म्हटल्यानंतर खटकन विचारलं जाते हनुमान चालिसा. अहो, हनुमान चालिसा किती आस्थेनं म्हणायला पाहिजे होता. पण या अशा पद्धतीनं राजकीय त्याचा वापर जो आहे तो मला तरी असं वाटतंय की बळवंतराव कदापिही करणार नाही.
देशात अब की बार 400 पार होईल.
अब की बार सब फरार.
400. अच्छा, सब फरार आपल्या मते?
हो, सूरज तो आहे. तुम्ही याच्यावर बघत असाल, यांच्या जे काही प्रचार रथ येत आहेत ते प्रचार रथ गावामधून हाकलून दिले जातात. इथल्या जे काही उमेदवार आहेत त्यांना त्यांच्या तोंडावर हिशोब मागितला जातो आणि कुठेही घोषणा आहे की अबकी बार 400 पार, अबकी बार सब तडी पार, अबकी बार सब फरार, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि कारण पंगा जो आहे तो पंगा आम आदमी सोबत आहे, पंगा हा शेतकऱ्याच्या पोरासोबत आहे. कारण आमचे बळवंतराव हे कोणत्या कॉर्पोरेट कंपन्यांनी उभे केलेले नाही आहेत. आमचे बळवंतराव जे आहेत ते कोणत्या धार्मिक संघटनांनी उभे केलेले नाही आहेत. आमच्या बळवंतरावांसाठी नारा दिला जातोय, तुमचाच गेरू तुमचाच चुना, बळवंतरावांना निवडून आणा.
म्हणजे सुदाम काका देशमुखचा तोच स्लोगन.
हो, कारण अमरावतीचा पोत तो आहे बंधू. अमरावती कधीही कोणत्याही प्रभावाखाली आलेली नाही. अमरावती साधी सरळ शहर आहे. म्हणूनच यवतमाळ असेल, नागपूर असेल, इथे जरी नोकरी करणारा जो माणूस आहे ना, तो विश्वासानं आमच्या अमरावतीमध्ये आपलं कुटुंब ठेवतो. का तर अमरावतीमध्ये जे सौंदर्य आहे, अमरावतीमध्ये जो कम्फर्ट आहे, तो कम्फर्ट गेल्या 10 वर्षामध्ये तो धुळीस मिळवण्याचा प्रयत्न होता. कधी दंगल वगैरे अमरावतीच्या नावानंच नाही झाली. अमरावती हे दंगलीचं शहर नव्हतं.
बरोबर.
दंगलीच्या नावानं पोळी शेकणाऱ्यांना उत्तर देण्याची वेळ या 2024च्या निमित्तानं आलेली आहे आणि याचं उत्तर बळवंतरावांच्या रूपामध्ये प्रत्येक नागरिक देणार आहे.
अमरावती जिल्ह्यातील कोणकोणत्या विधानसभा क्षेत्रामध्ये बळवंत वानखडे आघाडी घेणार किंवा त्यांना मते कमी मिळणार, काय वाटते?
कोणकोणत्या नव्हे, सगळ्याच,
सगळीकडे मग हे भाजपाचे कॅडर बेस वोटिंग आणि त्यांनी जे
सगळीकडे. भाजपाच्या कॅडरचा जो कार्यकर्ता आहे तो स्वाभिमानी आहे हो, त्याच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवलेली आहे, त्याचा तर बदला घेणारच आहे ना तो. आणि बळवंतरावांच्या, मी काय सांगतोय, बळवंतराव हे कोणत्या पक्षाचे उमेदवार नाही आहेत तसं पाहता. काय आता हे राजकीय पटलावर या दोन आघाड्या झालेल्या आहेत म्हणून बळवंतराव हे सामान्यांचे उमेदवार आहेत. अहो, ज्या ज्या आदिवासींना तुम्ही म्हणजे किराणा वाटताय, साड्या वाटताय, साड्या वाटून काय करताय? किती रुपयाची? ते आमचे बच्चू कडू जे आहेत त्यांनी त्या साडीचं मूल्य सांगितलेलं आहे. आणि ती साडी तुम्ही, जी साडी मी माझी बायको घालते, मी जेव्हा कोणाला जर देईल ना, ती माझी बायको जी साडी घालते ती साडी मी त्या आदिवासी भगिनीला देतोय का? तुम्ही सालं 5-50 रुपयाची साडी द्यायची, त्या माऊलीचं तुम्ही चेष्टा करताय की काय? आणि या चेष्टेचा जो बदला आहे ती घेण्याची भावना आदिवासीमध्ये आहे ना. आदिवासी जो बांधव आहे तो तेवढा तरी जागृत आहे, तेवढी तरी त्याची अस्मिता जागृत आहे की माझ्या बहिणीला ज्या नेत्यानं किंवा ज्या पार्टीनं अशी साडी दिलेली आहे त्या उमेदवाराला मी मतदान करणार नाही. हे सातपुड्याच्या गल्ली गल्लीमध्ये, तांड्या तांड्यामध्ये, दऱ्या दऱ्यांमध्ये आवाज घुमतो आहे दादा.
2019च्या निवडणुकीमध्ये मेळघाटमधून सर्वात जास्त मते नवनीत राणांनी मिळाली होती. यावेळेस बच्चू कडू आणि त्यांचेच सोबतचे आमदार राजकुमार पटेल आमदार आहेत, तेथील मत काय वाटते, त्यांना मिळेल की बच्चू कडूंना मिळेल की दुसऱ्या उमेदवाराला मिळेल?
दादा, फसवणूक एकदा होत असते.
हा,
एकदा झाली ना फसवणूक. एकदा फसवणूक का मुळे झाली? ते आम्हाला साताऱ्याचा अडसूळ, साताऱ्याचे खासदार जे साताऱ्या ज्यांचं साताऱ्याहून आलेले होते आनंदराव अडसूळ, म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यामधला माणूस आपल्या इथे नको आहे आणि आपल्या अमरावती जिल्ह्याची सून समजा जर येत आहे तर आली पाहिजे म्हणून त्यांनी निवडून दिलं. आता निवडून दिल्यानंतर ह्या सुनवायरीनं अमरावती जिल्ह्याची आब राखायला पाहिजे की काय करायला पाहिजे, हे आता जेव्हा इथल्या सगळ्या लोकांना माहीत झाल्यानंतर ती नेहमी नेहमी थोडी चूक करणार आहे.
बरोबर, नक्कीच चर्चा अतिशय प्रवीण मनोहर जे अल्पसंख्याक अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेस पक्षाचे, आंबेडकरी अनुयायी आहेत, एक सक्षम पत्रकार सुद्धा त्यांनी आपली पत्रकारिता अमरावतीमध्ये जिल्ह्यामध्ये नावाजली होती आणि आता यशोमती ठाकूर यांच्या पाठीशी ते काम करीत आहेत आणि बळवंत वानखडेंना निवडून आणण्याकरिता ते सुद्धा सज्ज झाले आहेत. दर्शकांनो, अशी चर्चा राजकीय चर्चासत्रामध्ये पुन्हा पुढील टप्प्यामध्ये मी नवीन पदाधिकाऱ्यासोबत जोडणार आहोत, त्यांच्या सुद्धा भूमिका आपल्यापर्यंत स्पष्ट करणार आहोत. प्रवीण मनोहर, आपले सुद्धा धन्यवाद. आपण सुद्धा वेळ
सिटी न्यूजचे खूप खूप आभार की त्यांनी सामान्य सिटी न्यूजचे खूप खूप आभार की त्यांनी सामान्य माणसाला इथे बोलण्याची संधी दिली.
मनोहर, आपले सुद्धा धन्यवाद. आपण सुद्धा वेळ